नमस्कार, आज मी तुम्हाला जिराफ या प्राण्याविषयी माहिती सांगणार आहे. जिराफ हा एक सस्तन प्राणी आहे जो त्याच्या लांब पाय आणि लांब मानेसाठी ओळखला जातो. जिराफ मुख्यत्वे आफ्रिकेत आढळणारा प्राणी आहे. जिराफ हा एक शाकाहारी प्राणी आहे. जिराफची जीभ ही पन्नास सेमी लांब असते व तिने ते आपले कान साफ करू शकतात. जिराफ झाडांच्या सर्वात वरच्या ढाळ्यांपर्यंत पोहोचू शकतो कारण तो सर्वात उंच जमिनी प्राणी आहे. जिराफच्या चार मुख्य प्रजाती आहेत. एकेकाळी जिराफच्या अकरा प्रजाती होत्या, त्यातील सात या नामशेष झालेल्या आहेत. जिराफच्या शरीराची लांबी ही चौदा ते एकोणावीस फूट असते व त्याची उंची ही पाच पॉईंट नऊ मीटर असते. जिराफचे वजन हे एक हजार दोनशे ते एक हजार नऊशे किलोपर्यंत असते. जिराफचे आयुष्य हे वीस ते पंचवीस वर्षांचे असते. जमिनीवरील सर्व सस्तन प्राण्यांमध्ये जिराफचे आयुष्य सर्वात जास्त असते. आता आपण जिराफ या प्राण्याबद्दल काही वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. नर जिराफ हे मादी जिराफपेक्षा उंच असतात. जिराफची ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती ही चांगली असते. जिराफची त्वचा ही इतर सस्तन प्राण्यांपेक्षा जाड असते व त्याच्या फराला एक वेगळाच गंध असतो. आता आपण जिराफ हा प्राणी कोठे आढळतो ते पाहूयात. जिराफ हा प्राणी गवताळ प्रदेश, सॅव्हाना आणि खुल्या जंगलांमध्ये राहण्यास अनुकूल आहेत. पूर्व आफ्रिका हे जगातील बहुसंख्य जिराफांचे घर आहे. आता आपण जिराफ या प्राण्याबद्दल काही अनोखे तथ्य जाणून घेऊयात. पहिले, जिराफ हा प्राणी अंदाजे चौतीस किलो अन्न खातो. दुसरे, जिराफ हा प्राणी एक आठवडा बिन पाण्याचा राहू शकतो. तिसरे, जिराफच्या शरीरावर वेगवेगळे पॅटर्न्स असतात. चौथे, जिराफच्या शरीरावरील पॅटर्न्स वरून आपण त्यांच्या वयाचा अंदाज लावू शकतो. पाचवे, जिराफ हा प्राणी खूप कमी झोपतो, सुमारे दहा मिनिटांपासून ते दोन तासांपर्यंत. सहावे, जिराफ या प्राण्याचा गर्भधारणेचा काळ हा चारशे ते चारशे साठ दिवसांचा असतो. सातवे, मादा जिराफला एका वेळेस एकच पिल्लू जन्माला येते. आठवे, जिराफ हा प्राणी पस्तीस मैल प्रति तासाच्या वेगाने धावू शकतो. धन्यवाद. जर तुम्हाला मी दिलेली जिराफ या प्राण्याची माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व आमच्या कुबेर क्लास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.